Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दार्जिलिंग इथं दिनांक 20 डिसेंबर 2024 ते 23 डिसेंबर 2024 दरम्यान आयोजित राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत नाशिकचा तरुण देव महेंद्र चव्हाण यांनी आपली अतुलनीय कामगिरी साकारली आहे. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत त्यांनी बेंच प्रेस आणि डेडलिफ्ट या दोन्हीही प्रकारांमध्ये पहिला क्रमांक पटकावत दोन सुवर्णपदकं आपल्या नावं केली. याशिवाय त्यांनी स्ट्रॉंग मॅनचा किताब जिंकून स्वतःचं वर्चस्व पुन्हा सिद्ध केलंय. या कामगिरीनं देव चव्हाण सतत सहा वेळा राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत विजेतेपद मिळवणारा पहिला महाराष्ट्रीय आणि नाशिककर ठरलेला आहे. देव चव्हाण यांची कामगिरी नाशिकसाठी तसेच महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. त्यांनी केलेल्या कठोर परिश्रम आणि समर्पणामुळे त्यांनी ही अनोखी कामगिरी साध्य केली आहे. त्यांच्या विजयानं नाशिककरांसह संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची लाट पसरली आहे. स्पर्धेतील त्यांच्या कामगिरीचं कौतुक केवळ स्थानिकच नव्हे, तर राज्य व राष्ट्रीय स्तरावर होत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. देव चव्हाण यांचे यश तरुणांसाठी प्रेरणादायी असून त्यांचे सातत्यपूर्ण प्रयत्न व चिकाटी या यशाचा राजमार्ग ठरत आहे. नाशिकच्या या युवकानं महाराष्ट्राचं नाव पुन्हा एकदा देशभर गाजवलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.